वारीचा जो दिनक्रम आहे तो आळंदीपासून ते पंढरपूरपर्यंत पायी प्रवास असणारी वारी. दररोज साधारण 18 ते 20 किलोमीटर प्रवास करणं. सकाळी 7 वाजता माऊली निघाल्याबरोबर वारकरी हा पायी दिंडीबरोबर माऊली समवेत चालतो. जिथं ठेपा असेल वारकरी तिथंच थांबतो. जोपर्यंत माऊली थांबत नाहीत, बसत नाहीत, तोपर्यंत तो बसत नाही. आणि ठेप्यालाच पोचल्यानंतरच मग आपला जो शौचविधी आहे त्याला जाणं. चालत असताना कोणताही वारकरी शौचविधीला वगैरे जात नाही. जोपर्यंत माऊली थांबत नाही तोपर्यंत थांबत नाही. मग अशी वारी करत करत जिथं मुक्काम आहे तिथं याला साधारण 5-6 वाजतातच. तर इथं आल्यानंतर समाज आरती, समाज आरती झाली की 7 ते 9 कीर्तन राहतच. त्या कीर्तनालाही तो उपस्थित असतोच. साधारण 9:30 पर्यंत कीर्तन चालल्यानंतर 12 वाजता जागर सुरू होतो. 12 ते साधारण 6 वाजेपर्यंत जागर आणि काकडा हा दोन्हीही कार्यक्रम उरकून 6 ते 7 हा मधल्या कालावधीमध्ये आपला स्नानविधी उरकून परत 7 वाजता माऊली बरोबर चालण्यासाठी रेडीच असतो. असंही वारकऱ्याची पालखी सोहळ्यातली दिनचर्या.
कसं होतं की वारीत आता पुरोगाम्यांची घुसखोरी एक वेगळ्या प्रकारे आहे चालू. त्याचप्रमाणे वारीमध्ये काही ख्रिश्चनांनी पत्रकं वाटली आहेत किंवा काही ठिकाणी असे फलक लावण्यात आले आहेत की अल्लाशिवाय काही कुठला देव नाही, उर्दूमध्ये दिलं होतं. तर या प्रकाराविषयी तुम्ही काय सांगाल किंवा हे रोखण्यासाठी काय केलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
स्वाभाविकदृष्ट्या असा प्रकार होता कामा नयेच. धर्म आणि धर्माचा अभिमान हा प्रत्येक वर्गांना स्वाभाविक आहेच. तसं आपल्या आपल्या धर्माविषयी अभिमान निश्चित बाळगावा, पण धर्म परिवर्तन किंवा ते करण्यासाठी व्यवहारिकदृष्ट्या त्यांचं मन परिवर्तन करण्यासाठी खोटं नाटं सांगणं किंवा वाढवू सांगणं हे चुकीचं आहे आणि त्याचा विरोध करणं हे सर्वतोपरी आहेच. पण हे करण्यासाठी देखील आम्ही आपल्याबरोबरच आहे, पण या विरोध करण्यासाठी किंवा त्यांना थांबवण्यासाठी आपण पण जागृत होणं तितकंच आवश्यक आहे. आणि ही जागरूकता आणण्यासाठी आपल्यालाही सर्वांनाच, समाजातील हिंदू बांधवातले प्रत्येक घटकांना, प्रत्येक वारकऱ्यांना आपल्या धर्माविषयी जाणून घेणं किंवा आपल्या धर्माविषयी अभिमान बाळगणं हे पहिल्यांदा अंतःकरणामध्ये त्यांच्या मनामध्ये ठसवलं हवं किंवा त्यांनीही ठसवून घ्यायला हवं. बाहेरचे जे येणारे आहेत त्यांना थांबवणं हे त्यांचीही जबाबदारी आहे. त्यांच्या प्रलोभनाला आहारी न जाता किंवा ते जे सांगतात त्यांच्या आपल्या अंतःकरणात ते न बिंबू देता आपला शुद्ध संप्रदाय कसा आहे किंवा आपलं वलय कसं आहे हे त्यांना समजावून सांगणं आवश्यक आहे आणि त्यांचं परिवर्तन होतंय का हे बघणं आवश्यक आहे. हे जर झालं तर हे निश्चित थांबलंच, पण हे थांबण्यासाठीही प्रशासनाचीही तितकीच जबाबदारी आहे, आपलीही तितकीच जबाबदारी आहे. ते जसं त्यांचं पत्रक वाटतात किंवा दुसऱ्यांना किंवा आपल्या हिंदू बांधवांना त्यांच्यामध्ये घेण्यासाठी किंवा ते जसे अग्रेसर आहे तसं आपल्यांनाही कंबर कसावी लागेल की आपला धर्म प्रत्येक जनामनाच्या हृदयात रुजण्यासाठी आपल्यालाही त्या परीनं पावलं उचलणं, आम्हीही आहोतच. पण तळाचा किंवा ह्या पालखी सोहळ्याचा जर लक्षात घेतला तर पालखी सोहळ्यात जे तळावर आहेत त्यांना थोडं मर्यादा आहेत, पण जे बाहेर आहेत, जे बाहेर राहून कार्य करू शकतात त्यांच्याबरोबर आम्ही आहोतच आणि आम्हीही कार्य करायला ते तयार होतोच.